Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
धनकरुणा न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आपले सर्वांचे. 2025मध्ये जागतिक महिला दिन 8 मार्च या रोजी आपण धनकरुणा न्यूजतर्फे राबवण्यात येत असतो. दरवर्षी हा आपण राबवतो कार्यक्रम आणि सन्माननीय सुवर्ण आनंदा गायकवाड लोंढे, पोलीस निरीक्षक, ग्रामीण पोलीस स्टेशन बारामती, आज यांना आपण धनकरुणा न्यूज चॅनलतर्फे सन्मान पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि हा सन्मान पुरस्कार देत असताना मॅडमने जे कार्य केलेले आहे ते खूप चांगले आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि जे महिला दिनानिमित्त ते एक संदेश देत आहेत महिलांसाठी.
नमस्कार, मी PSI सुवर्णा आनंद गायकवाड-लोंढे. आज जागतिक महिला दिनानिमित्त माझ्यातर्फे सर्व महिला भगिनींना खूप खूप शुभेच्छा. जागतिक महिला दिनानिमित्त माझ्यातर्फे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या जे विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी एकच संदेश राहील की आजच्या या काळामध्ये सर्व विद्यार्थिनींनी तसेच महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं, स्वावलंबी बनणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी जे विद्यार्थिनी असतील त्यांनी सोशल मीडियाचा तसेच मोबाईलचा मर्यादित प्रमाणावर वापर ठेवावा, तसेच जास्तीत जास्त पुस्तकांचं वाचन करावं, अभ्यासाची सवय आपल्या अंगी वृद्धिंगत करावी आणि स्पर्धा परीक्षांमध्ये आपलं यश मिळवून उत्तुंग भरारी घेतली पाहिजे. तसेच आजच्या काळात महिलांसाठी सुरक्षिततेसाठी माझं हे मार्गदर्शन असेल की महिलांनी पोलिसांतर्फे दिले गेलेले मदत क्रमांक आहे डायल 112, तसेच सायबर सुरक्षेसाठी 1930 हे नंबर तक्रारींसाठी त्याचा वापर केला पाहिजे. तसेच महिलांनी सोशल मीडियाचा वापर करताना खबरदारी घेतली पाहिजे, कारण सोशल मीडियावर तुम्ही तुमचे फोटो असतील, व्हिडिओ असतील ते अनोळखी व्यक्तींसोबत शेअर नाही केले पाहिजेत. तसेच जर असा वापर होत असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल करू शकता. तसेच तुमच्यावर होणारे अन्याय अत्याचार असतील ते समाजाची भीती, दबाव झुगारून टाकून तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्याविरुद्ध तक्रार दाखल केली पाहिजे आणि आम्ही त्यांच्याविरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करू, तसेच तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.